तुम्हाला निमंत्रण दिलेलं आहे 10 तारखेच्या साखरपुड्याचं जय पवार यांनी सहयोग.
हा काही प्रश्न आहे? हा काही प्रश्न आहे?
तर झालं नेमकं असं, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा धाकटा मुलगा जय पवार याचा 10 एप्रिलला साखरपुडा पार पडतोय. सोशल मीडिया कंपनी सांभाळणारे प्रवीण पाटील यांची मुलगी ऋतुजा पाटील हिच्यासोबत जय पवार हे लग्नबंधनात अडकणार आहेत. साखरपुडा होण्याआधी जय पवार आणि ऋतुजा पाटीलसह मोदी बागेतील घरी आजोबा शरद पवारांची भेट घेऊन आशीर्वाद घेतला. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांनी आपले आजोबा शरद पवारांना साखरपुड्याचं आमंत्रण दिलं. पवार कुटुंबियांच्या या भेटीचे फोटो सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर शेअर केले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कुटुंबात सुनबाईचं आगमन होणार असून जय पवार विवाह बंधनात अडकणार असल्याची गुड न्यूज खासदार सुप्रिया सुळेंनी दिली. दरम्यान जय पवार यांच्या साखरपुड्याच्या निमित्तानं अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार असल्यानं या भेटीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. अशातच आज शरद पवार यांची पत्रकार परिषद पार पडली. यात एका पत्रकारानं विचारलं की काल जय पवार यांनी तुम्हाला साखरपुड्याचं आमंत्रण दिलं आहे, तर तुम्ही जाणार आहात का? हा प्रश्न ऐकताच शरद पवार हे चांगलेच चिडले. अहो काय विचारता, हा काय प्रश्न आहे, जरा तारतम्य ठेवा, असं म्हणत शरद पवार चांगलेच चिडले. नेमकं काय घडलं पहा.
सर, एक कौटुंबिक प्रश्न आहे, तुम्हाला निमंत्रण दिलेलं आहे 10 तारखेच्या साखरपुड्याचं जय पवार यांनी, त्यांच्या भावी पत्नीसह येऊ.
केंद्राच्या
हा काही प्रश्न आहे?
कुटुंब एकत्र येणार आहे
हा काही प्रश्न आहे?
केंद्राच्या
काय विचार याचं तारतम्य तर ठेवा.
या निमित्तानं कुटुंब एकत्र येईल.
साहेब, केंद्राच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी.
Bureau report, Maharashtra news 24.